नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे स्पेशली माझ्या सासूबाईंसाठी तुरीच्या डाळीचा कनोर. तर आज मी त्यांना विचारलं की आई आज कशाची भाजी करू, तर त्यांनी डिमांड केली तुरीच्या डाळीचा कनोर मस्तपैकी बनवणे. तर ते मी आज कसा बनवणार आणि खायला जबरदस्त लागते. तर त्याच्यासाठी मी साहित्य आता कांदा कापून घेतला, टमाटर कापून घेतला, एक थोड्या मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या ठेचा करण्यासाठी, आणि लसण शिलून घेतलाय. तर आता हिरव्या मिरच्याचा आता मी ठेचा करते पहिले त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर चला प्रोसिजर आपण पुढे कसे करणार तुरीच्या डाळीचा कनोर तर बघूया. तर आपली चूल आता मस्तपैकी पेटलेली आहे. तर त्याच्यावर ठेवली आहे मी कढई. तर कढई आता मी थोडंसं तापू देते आणि सगळं साहित्य बाळून घेतलं मी. हे कनोर बघा 2 घंटे भिजवत ठेवला, 2 घंट्यामध्ये भिजून जाते चांगला. तुरीच्या डाळीचा कनोर आहे. तर कनोर कसा पडतो, तर आम्ही घरी डाळ बनवतो जात्यावर, तर तुम्हाला माहित आहे जात्यावर दळल्यावर कनोर पडतो, कैना पण पडतो. कैना थोडंसंच पडत असतो, तो तेव्हा संपून जातो, कारण कैना सगळ्यांनाच आवडते आणि कनोर पण फार मस्त होतो. तर हे बघा 2 घंटे भिजवला आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. तर यातले त्याच्यामध्ये थोडे थोडे डाळीचे फोत्र पण दिसत आहे, तर ते काढायचे नाही, तसेच राहू द्यायचे. त्याच्यात तुम्हाला माहित आहे कॅल्शियम बहुत असते, तर खायचे मग. तर आता आपली कढई तापली आहे, याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. साधारणतः 3 मापले मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. तर आपलं तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकते. आपली मोहरी मस्त तडतडली आहे. अर्धा चमचा जिरं, जिरं तडतडलंय. थोडासा कढीपत्ता, तर कढीपत्ता मस्त आवर्जून टाका, कढीपत्त्याने मस्त चव येते. आपला कढीपत्ता पण तडतडताय. तर मी मस्त 2 कांदे कापून घेतले आहे, तर याच्यामध्ये मी टाकते. आणि ह्या 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्या पण टाकते.
तर कांदा लवकर होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मिठामुळे कांदा लवकर येते. तर मला बरेच जणांच्या कमेंट आल्या की तुम्ही तुरीच्या डाळीचा कनोर बनवून दाखवा. तर मी आणि आज माझ्या सासूबाईंनी सुद्धा म्हटलं की आज मस्तपैकी तुरीच्या डाळीचा कनोर पाठवतो शिदुरीवरती. तर म्हणून मी तुरीच्या डाळीचा कनोर मस्त भिजत ठेवला आणि मस्त तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे करून बघा, मस्त लागते खायला. आणि उन्हाळ्यामध्ये भाजीपाला कमी झालेला आहे, तर अशा भाज्या खायला काही हरकतच नाही. मग कांदा आपला मस्त लालसर झालेला आहे. कांदा मस्त लालसर होऊ द्यायचा, त्याने चव मस्त येते भाजीची. हे बघा. आणि आता याच्यामध्ये टाकायचं टमाटर. तर एक टमाटर मी चिरून घेतलं होतं, ते मस्त तेलामध्ये होऊ द्यायचं, बारीक बारीक सगळं मिसळलं पाहिजे. तर आपला कांदा आणि टमाटर हे बघा व्यवस्थित झालेला आहे, बघू शकता. हे चांगलं सगळं कांदा टमाटर वगैरे सगळं तेलात व्यवस्थित होऊ दिलं की चव मस्त येते भाजीची कोण्या पण. तर याच्यामध्ये मी आता एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि धने पावडर थोडीशी आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. आणि आपला हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकून घेते मी आता. मस्त मी भाजून घेतल्या हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि थोडासा लसूण म्हणजे 10-12 लसणाच्या पाकडा, त्यामुळे ठेच्याची चव मस्त लागते. आणि ते भाजीमध्ये टाकलाय, भाजी तर एकच नंबर होणार मग आपली. तर आपले सगळे मसाले व्यवस्थित झालेले आहे. तर याच्यामध्ये मी हे तुरीच्या डाळीचा कणर टाकून घेते. हा बाळा थांब. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं शिजण्यापुरतं.
तर मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. तर आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. मीठ टाकून घेतलं तर याला एखादी उकडी येईपर्यंत शिजू द्यायचं, जास्त शिजू द्यायचं नाही, कारण जास्त गल झालेला कणोर पण चांगला लागत नाही. थोडासा थाडसरच ठेवायचा, म्हणजे चवीला भन्नाट लागते. तर आपला सांबार, सांबाराशिवाय तर चवच नाही. तर मला थोडासाच मिळाला, मला माहिती आहे उन्हाळ्यामध्ये जास्त सांबार राहत नाही. तर सांबार टाकून घेतला. तर चुलीवरच्या भाजीची चव ही वेगळीच राहते. तुम्ही भाजी कोणती पण बनवा, कशी पण बनवा, पण त्याची चुलीवर जर तुम्ही बनवाल तर ती भाजी भन्नाटच होणार. तर आवर्जून चुलीवर भाज्या बनवा आणि चुलीवरची चव या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला तुरीच्या डाळीचा कनोर शिजून तयार झालेला आहे. तर याला आता मी उतरून घेते आणि तुम्हाला माझी तुरीच्या डाळीची कनोरची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडली तर एक लाईक ठोकायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया अशाच नवनवीन गावरानी रेसिपींमध्ये. आणि मला आता डब्बे बांधायला उशीर होत आहे, चला तर भेटूया मग.